शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आता सध्या मी माझ्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आहे आणि शंभर टन प्लस हे उद्दिष्ट ठेवून आपण हा प्लॉट या ठिकाणी अटेंड करतोय. एकशे नऊ टनापर्यंत ॲव्हरेजचा आपल्याला अनुभव आहे एकरी आणि त्यालाच अनुसरून आता ते रेकॉर्ड आपल्याला मोडता येत आहे का या उद्देशानं आपण हा प्लॉट सुरुवातीच्या काळापासून नियोजन करतोय. तर सध्या आपल्या प्लॉटवर करपा आणि तांबेरा या दोन रोगांनी अटॅक केला आहे आणि या रोगावर जर वेळेत उपाय आणि नियंत्रण नाही केलं तर बऱ्याच वेळा आपलं तीस ते चाळीस टक्के उत्पादन घटण्याची शक्यता असते. त्यामुळं करपा आणि तांबेरा या रोगावर आपण प्रतिबंधात्मक उपाय म्हणून कुठलं औषध मारणार आहे, कुठलं बुरशीनाशक देणार आहे या संदर्भातला हा संपूर्ण व्हिडिओ आहे. व्हिडिओ पाच ते सात मिनिटाचा होऊ शकतो. व्हिडिओ बघत असताना आपण आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या व्हिडिओला जर तुम्हाला काय अडचण असेल किंवा जर अजून तुम्हाला एक्स्ट्रा त्यातून काय अनुभव घ्यायचा असेल किंवा काय सजेशन द्यायचे असतील तर व्हिडिओ खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत चला. तर आपण सगळ्यात पहिल्यांदा ऊसावर करपा आणि तांबेरा काय येतो या संदर्भात थोडक्यात चर्चा करूया. तर आपण बघू शकता आता या ठिकाणी हा जो प्लॉट आहे त्या प्लॉटमध्ये हा दोन ते अडीच महिन्याचा प्लॉट आहे आणि या प्लॉटमध्ये जवळजवळ लावल्यापासून जो पाऊस लागला आहे तो आजपर्यंत या प्लॉटला पाणी दिलेलं नाही, आपण पावसाच्या पाण्यावरच प्लॉट आहे. याच्यावरून तुम्ही समजू शकता की पावसाचं प्रमाण आपल्या भागात म्हणण्यापेक्षा पूर्ण महाराष्ट्रातच किती होतं. त्यामुळं करपा आणि तांबेरा काय येत असतो तर ज्यावेळी आपली पावसाचं प्रमाण जादा होतं, सरीत पाणी साचून राहतं आणि ढगाळ वातावरण राहतं पावसाळ्याच्या दिवसात, त्यामुळं प्रकाश संश्लेषणाची जी क्रिया आहे ती मंदावते आणि ती प्रक्रिया मंदावली की अर्थातच जे आपल्या कुठल्याही पिकाची असू द्या, केळी, ऊस प्रमुख पीक आहेत, मका आहे, गहू, बाजरी जी काय पिकं असतील ती जेवढी काय पिकं, टोमॅटो असेल, तुमचं काय कांदा असेल, त्या सर्व पिकांच्या मुळ्या ह्या बंद पडतात आणि पावसाळ्याच्या दिवसात पानावर आर्द्रता जास्त राहिल्यामुळं या ठिकाणी करपा आणि तांबेरा या रोगांचा प्रादुर्भाव आपल्या प्रत्येक पिकावरती होत असतो. आता प्रामुख्यानं आपल्या या पिकावर तुम्ही जरा इकडे दाखवा कॅमेरामॅन, आता बघू शकता तुम्हाला करपा आणि तांबेरा कसा अटॅक केला आहे ते सुरुवातीला समजावून सांगतो. ज्यावेळी आपल्या ऊसावर करपा किंवा तांबेरा येत असतो त्यावेळी आपण बघू शकता अशा पद्धतीचे लाल लाल असे ठिपके पडतात आणि पानं पानं जी आहेत ती अशी तांबट रंगाची होत असतात आणि तांबट रंग रंगाची होऊन या ठिकाणी काय होत असते की पूर्ण पानाला असा पिवळसरपणा येतो आणि हा पिवळसरपणा आल्यामुळं पूर्ण पानाची जी पानाची ग्रोथ आहे ती ग्रोथ मंदावते आणि ग्रोथ मंदावल्यामुळं काय होत असते की पानाची जी जाडी आहे, रुंदी आहे ती कमी होत असते आणि जे पानात जे काय अन्नद्रव्य घटक असतात ते करपा आणि तांबेरा या दोन्ही रोगांना विशेषतः बुरशीजन्य रोग आहेत, त्यामुळे या बुरशीजन्य रोगापासून या पिकाला अत्यंत मोठ्या प्रमाणावर हानी होत असते. तर आपण बघू शकता आता या पानावर जास्त अटॅक झालेला आहे. तर आपण नीट व्यवस्थित बघून घ्या. जर आपण वेळेत प्रतिबंधात्मक उपाय नाही केला तर अशा पद्धतीनं लाल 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 ठिपके येतात आणि पूर्ण पान पिवळं पडून हे असं शेंड्यात करपून जातं आणि शेंड्यात करपून गेल्यानंतर पूर्णपणे आपल्या ऊस पिकावरती याचा अटॅक होत असतो आणि या ठिकाणी आपलं उत्पादन घटतं, जवळजवळ तीस ते चाळीस टक्के उत्पादन घटतं. दोन बुरशीनाशक या ठिकाणी आपण वापरणार आहे, त्याच्याबरोबर इतर कुठलंही कॉम्बिनेशन वापरणार नाही. तर त्या दोन्हीही बुरशीनाशकांची सविस्तर प्रमाण आपण व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि ते कशा पद्धतीने फवारणी करायची आणि त्याची जी काही इतंभूत माहिती आहे ती सर्व माहिती आपण या ठिकाणी सांगणार आहे. माझ्या हातात अर्थात हे इंडोफिलचं एम पंचेचाळीस आहे आणि दुसरं हे क्रिस्टलचं टिल्ट म्हणून एक बुरशीनाशक आहे. या दोन्हीची माहिती मी सविस्तर तुम्हाला पुढं व्हिडिओ देणार आहे आणि याचं प्रमाण किती वापरायचं आणि याची फवारणी कशा पद्धतीने करायची याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओ सविस्तर सांगणार आहे. इंडोफिल एम पंचेचाळीसमध्ये मँकोजेब पंच्याहत्तर टक्के डब्ल्यू पी हा घटक असून हे कॉन्टॅक्ट फंगिसाईड आहे. या बुरशीनाशकामध्ये मँगनीज आणि झिंक हे घटक सोबत येत असल्यामुळं आपण या बुरशीनाशकाची निवड केलेली आहे. कॉन्टॅक्ट फंगिसाईड याचा अर्थ असा होतो की बाहेरून कुठलेही घटक असतात जे आपल्याला प्रथमदर्शनी पानावर दिसून येतील, तुमचे तांबडे ठिपके असतील, गोल ठिपके असतील, पिवळे, जेवढे काय हा बुरशीचा जो प्रकार आहे तो बुरशीचा प्रकार याच्यामुळे जाणार आहे. हे स्पर्श अशा ठिकाणी ज्यावेळी आपण स्प्रे करतो आणि त्या पानाला स्पर्श झाल्या झाल्या त्या ठिकाणी आपलं काम चालू करतं. आणि याचं प्रमाण तुम्हाला सांगतो, प्रमाण सर्वात महत्त्वाचं असतं, प्रमाण तुम्ही अगोदर समजून घ्या. याचं प्रमाण आहे एक लिटर पाण्याला दोन ग्रॅम घ्यायचं आहे, कारण हे पावडरमध्ये असतंय. प्रमाण अगदी व्यवस्थित घ्यायचं आहे, त्याप्रमाणे तुम्ही प्रति पंप वापरू शकता, प्रति बॅलरला वापरू शकता. आपण या ठिकाणी इंडोफिल एम पंचेचाळीस हे बुरशीनाशक घेतलं आहे आणि त्याच्याबरोबर टिल्ट हे पण बुरशीनाशक घेतोय. तर एम पंचेचाळीसमध्ये वेगळा घटक आहे, त्यात काय घटक आहे ते तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलेलं आहे. टिल्ट हे बुरशीनाशक क्रिस्टल कंपनीचे येतं, त्याचबरोबर सिजेंटा कंपनीचं पण येतं आहे. टिल्टचं प्रमाण तुम्ही नीट समजून घ्या अगोदर, कारण आता आपण हे कॉम्बिनेशनमध्ये वापरणार आहे, त्यामुळं प्रमाण अतिशय व्यवस्थित आपल्याला माहिती करून घेतलं पाहिजे. टिल्टचं प्रमाण आहे प्रति लिटर एक एम एल आहे, कारण हे लिक्विडमध्ये आहे. टिल्ट हे बुरशीनाशक जे आहे ते आपण याच्याबरोबर इंडोफिल एम पंचेचाळीस बरोबर का वापरतोय त्याची तुम्हाला माहिती सांगतो. या दोन्हीचं कॉम्बिनेशन जर आपण वापरलं तर टिल्ट हे ॲडव्हान्समध्ये काम करतं आहे आणि एम पंचेचाळीस हे कॉन्टॅक्ट फंगिसाईड असल्यामुळं तुम्हाला त्या पानावर जाताना बाहेरनं पण काम करणार आहे आणि आंतरप्रवाही पण ते असल्यामुळं दोन्हीही काम आपली एकाच स्प्रेमध्ये होणार आहेत. आणि त्याच्याबरोबर आपण टिल्ट जर वापरलं तर टिल्ट हे बुरशीनाशक जे आहे ते ॲडव्हान्समध्ये काम करतं. तर आपण बघू शकता हा अडीच महिन्याचा ऊस आहे आणि याची हाईट जवळजवळ आता बघू शकता आपण पाच फुटाच्या आसपास आहे. योग्य प्रकारे नियोजन जर केलं तरच आपल्याला शंभर टन प्लस हे उद्दिष्ट गाठता येणार आहे आणि त्याप्रमाणे आपण नियोजन सध्या करत आलो आहे. ऊसाची ग्रोथ चांगली आहे. सध्या भरपूर पाऊस मोठ्या प्रमाणात झाला, मुळी बंद पडली, त्यामुळं तांबेरा आणि करपा या रोगाने अटॅक केला आहे. आता आपण याचा स्प्रे घेतोय. हा स्प्रे घेतल्यानंतर एक दहा ते पंधरा दिवसांनी आपण याचा सविस्तर व्हिडिओ बनवणार आहे. आपण सुरुवातीच्या पूर्व मशागतीपासून आतापर्यंत अडीच महिन्यात जे काय नियोजन केलं आहे ते सर्व नियोजन आपण त्या व्हिडिओमध्ये सविस्तर एकदा सांगणार आहे. वेळेत आपण आपल्या प्लॉटची पाहणी केल्यामुळं आपल्याला दिसून आल्या आल्या लगेच थोडेफार प्रमाणात एक पाच टक्के याच्यावरती या तांबेरा आणि बुरशी तांबेरा या बुरशी रोगानं आणि या लाल ठिपक्यानं अर्थात लाल रोग पण याला म्हणतात, यानं अटॅक केलेला होता आणि वेळेतच आपण याची पाहणी करून लगेच तातडीनं औषधाची फवारणी घेत आहोत. आणि आजच्या व्हिडिओत आपण या ठिकाणी इथंच थांबत आहोत. आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर पुन्हा एकदा आठवण करून देतो, आपण चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लवकरच भेटूया पुढील व्हिडिओत. धन्यवाद.